विद्या आणि विनय याच्यामध्ये परिपक्व दशा गाठलेले आणि जगत कल्याणाकरता उत्तीर्ण झालेले म्हणजे संत विठ्ठल. काय म्हटलं? संत कोणाला म्हणावं? सन्मार्गाने वर्तन करणारे, देवस्वरूप असणारे, विद्या आणि विनय याच्यामध्ये परिपक्व दशा गाठलेले आणि जगत कल्याणाकरता अवतीर्ण झालेले म्हणजे संत. सन्मार्गाने वर्तीना संता तद्रूपेण विद्या विनय वृद्धे स एव वर्तती इति संतः, त्यांना संत म्हणावं. आणि हे असे संत भगवंताची प्राप्ती होई म्हणून भजन करतात, यात नवल नाही बाबा. त्या भगवंताला प्राप्त करून घ्यावं म्हणून भजन करतात, यात नवल नाही. तो भगवंत प्राप्त झाल्यानंतर, स्वतः देवत्व या पदाला प्राप्त झाल्यानंतरही भजन करतात, हे विशेष आहे. विठ्ठल. बाबा, देव प्राप्त व्हावा, तो भगवंत प्राप्त व्हावा यासाठी केलेली साधना वेगळी आहे. भगवंतापर्यंत पोहोचलं नव्हे नव्हे, स्वतः देवत्व या पदाला प्राप्त झालं तरी ती साधना थांबत नाही, याला विशेष महत्व आहे बाबा. भगवंत प्राप्त व्हावा तोपर्यंत केलेली जी भक्ती असते तिला अपरा भक्ती म्हणतात. परंतु एकदा का भगवंत प्राप्त झाला किंवा देवत्व या पदाला प्राप्त झालं तरीही भक्ती केली जाते, तिला पराभक्ती म्हणतात बाबा, तिला ज्ञानोत्तर भक्ती म्हणतात. आणि या ज्ञानोत्तर भक्तीमध्ये गेल्याच्या नंतर देव त्या भक्ताचा